विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे महामानव ग्रुप बुलढाणा जिल्ह्याच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे करण्यात येत असते. यंदाचं हे 13वं वर्ष आहे. 13व्या वर्षामध्ये आतापर्यंत आम्ही हजारो रुग्णांना आतापर्यंत रक्तदानाने मदत करून ते प्रत्येकाचे जीवदान म्हणजे त्यांना एक प्रकारचं जीवदान दिलेलं आहे. हे रक्तदान यशस्वी करण्यामागे महामानव ग्रुपच्या प्रत्येक सदस्यांचं मेहनत आहे, त्यांची सर्वांची साथ आम्हाला कायम वर्षानुवर्षे मिळत आहे. त्यांचा जो विश्वास जो आमच्या महामानव ग्रुपवर ते कायम सदैव ठेवत असतात, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. रक्तदानाचं महत्त्व हे समाजामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्या माध्यमातून अनेकांचे जीव वाचतात व अनेक गरजू रुग्णांना योग्य वेळी योग्य ठिकाणी रक्त मिळाल्यामुळे अनेकांचे संसार चांगले होतात. अनेकांना रक्त मिळाल्यामुळे जीव मिळाल्यामुळे त्यांचं एक समाजामध्ये एक चांगलं समतेचं वातावरण सुद्धा निर्माण होतं. शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांचं समतावादी रक्त येथील समाजातील प्रत्येक गोरगरीब दुर्लक्षित घटकांच्या धमन्यांमध्ये प्रभावित व्हावं हीच आमची महामानव ग्रुपची भावना राहिलेली आहे. यंदाही या वर्षीसुद्धा सकाळी 8 वाजेपासून आम्ही रक्तदानाला सुरुवात केलेली आहे आणि तब्बल सध्या 80 जणांनी रक्तदान देऊन झालेलं आहे व तब्बल 200 जणांचे नोंदणीचे फॉर्म सुद्धा आतापर्यंत येऊन आमच्यापर्यंत नोंदणी करून गेलेले आहे. हे रक्तदान शिबिर सायंकाळी 7 वाजेपर्यंत चालणार असल्यामुळं रक्तदान हे शेकडोचा आकडा पार करेल याचा आम्हाला नक्कीच विश्वास आहे.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमची सार्वजनिक उत्सव समिती तसेच शहरातील असंख्य तरुण मंडळी यांनी या ठिकाणी एक संकल्प केला होता. तो संकल्प म्हणजेच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या या महापरिनिर्वाण दिनी आपल्या रक्तातून अभिवादन करावं आणि त्याच हेतूने या ठिकाणी आपण सार्वजनिक उत्सव समितीमार्फत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे.
अलीकडच्या काळात या 15 दिवसामध्ये आपण एक न्यूज ऐकली असेल की बा आपल्या सामान्य रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. त्या हेतूने आपण या ठिकाणी हा भव्य कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी शहरातील असंख्य तरुण तसेच खेड्यापाड्यातून सुद्धा बरेच तरुण या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि ते या ठिकाणी आपल्या रक्तातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करीत आहेत. या ठिकाणी संध्याकाळी सुद्धा अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात सुद्धा शहरवासियांनी तसेच इतर सर्व मंडळींनी या ठिकाणी हजर राहावे असे मी आपणास विनंती करतो. जय हिंद.